Hello, Namaste, how are you all? मी छान आहे, तुम्ही पण छान असाल असं अपेक्षा करते. अहो, काल काय झालं माहिती का? एक गृहस्थ माझ्याकडे आले होते एक प्रॉब्लेम घेऊन. त्यामुळे मला वाटलं हा प्रॉब्लेम मी तुमच्याशी पण शेअर करावा म्हणून. ते गृहस्थ म्हणत होते, चांगले जॉबवर आहेत, व्यवस्थित आहे सगळं. त्यांना दोन मुलगे आहेत आणि ते म्हणाले, माझी ही का नाही हो, त्यांचे शब्द आहेत सौ, भयंकर हटवादी आहे बघा. तिचे हटवादीपणामुळे माझे दुसरे मुलाचं लग्न होईना. मग मी म्हटलं, असं काय, तिचे हटवादीपणामुळे लग्न होईना, मग पहिले मुलाचं लग्न कसं झालं विचारलं. ते म्हणाले, पहिले मुलांना लव्ह मॅरेज केलं, त्याचे ऑफिसमध्येच काम करणारे मुलीबरोबर. हिनं खूप सगळा दंगा केला त्यालाही, पण तो ऐकला नाही. त्यांचं ते लग्न करून आले. मग आम्हालाही न इलाज झाला, मग आम्ही रिसेप्शन दिलं आणि एक्सेप्ट केलं. ते दोघंही सुखी आहेत, छान आहेत. एक छोटासा मुलगा पण आहे त्यांना आता, आणि ते बेंगलोरला राहतात, त्यामुळे तिथे ते आहेत. ठीक आहे, मग दुसऱ्या मुलाचं काय? अहो, दुसऱ्या मुलाचं लग्नाला एवढी स्थळं येतात का, म्हणजे मुलाला नोकरी छान आहे, पुण्यात आहे तो नोकरीला, आय टीत नोकरी म्हटल्यावर पगार पण भरपूर आहे, स्वतःचा फ्लॅट घेतला आहे, सगळं काही छान आहे. स्थळं पण एवढी येतात म्हणाले ते गृहस्थ, खूप स्थळं येतात, पण माझी बायको का नाही प्रत्येकातनं काहीतरी काहीतरी त्रुटी काढते. ही मुलगी दिसायला सावळीची आहे म्हणायचं, हिची उंची कमी आहे म्हणायचं, हिचे घरात असं आहे हे नको म्हणायचं, असं ही करत चालली आहे. आता काय करू मी? मला वाटते हिच्यामुळे माझा मुलगा आयुष्यभर ब्रह्मचारीच राहील का, अशी मला भीती वाटते, असं म्हणाले. खरंच ते अगदी माणूस बोलताना मला त्यांच्या वेदना जाणवल्या. आता हे हटवादी पण म्हणायचं, त्यांचा स्वभाव म्हणायचा का हे एक प्रकारचं मेंटल डिसऑर्डर म्हणायचं? मी का मेंटल डिसऑर्डर म्हणते म्हणजे ह्या टाईपची माणसं प्रत्येकाला इन्फिरियर असं समजतात. म्हणजे ही मुलगी अशी, ती मुलगी अशी, किंवा कोणी त्यांना चांगलं दिसतच नाहीये. प्रत्येकात काहीतरी काहीतरी खोड काढायचीच आहे. आणि नवरा म्हणतो तिचा स्वभावच तसा आहे. मग म्हटलं ओके, तुमच्या मुलाविषयी सांगा ते. मुलगा म्हणाला, मुलगा काही आईचे शब्दाचे बाहेर नाही. आई ह्या मुलीशी लग्न कर, ही मुलगी चांगली आहे म्हटलं की तो हो म्हणून लग्न करायला तयार आहे. आता मी सांगते, अठ्ठावीस वर्षाचा मुलगा आहे, ह्याचे स्वभावाला काय म्हणू मी? ह्याला मला वाटते ह्याला म्हणायला पाहिजे पॅरासिटिकल डिसऑर्डर. पॅरासाईट म्हणतो ना आपण, तसलं डिसऑर्डर म्हणजे स्वतःचे निर्णय तो स्वतः घेऊ शकत नाहीये. हे बघा, अशा वेळी ओके, आई प्रत्येकाचे खोड काढतीये, ठीक आहे, मग तू तरी अठ्ठावीस वर्षाचा आहे, चांगला कमवता आहे, आई असं करतेय म्हटल्यावर तुझं तुला निर्णय घेता येत नाही का? आई ही मुलगी चांगली आहे, मी हिच्याशी लग्न करणार आहे. पहिले मुलांना कसं लव्ह मॅरेज केलं, त्यामुळे त्याचं सगळं व्यवस्थित झालं. नंतर आईनं घरात दंगामस्ती केली म्हणे, पण ओके, हां, त्यांचं सुखानं चाललेलं आहे. त्यामुळे ह्या मुलानं तरी चांगलं जरा स्ट्रॉंग पाऊल घ्यायला पाहिजे. मला हे योग्य आहे, हे मी करणार आहे. आणि आता अठ्ठावीस वर्षाचा म्हणजे तो काही लहान नाहीये मुलगा, त्याला त्याचं चांगलं, त्याचं योग्य अयोग्य हे सगळं कळण्यासारखं आहे. त्यामुळे आपण कोणाचाही स्वभाव असा, तिचा स्वभाव असा, ती असं करतेय म्हणून गप्प बसायचं का? हा माझा प्रश्न आहे. नाही, असं बिलकुल नाहीये. हे स्वभाव दोष नाहीये, हे एक प्रकारचं सायकोलॉजिकल डिसऑर्डर आहे. मी म्हणते तच खरा, असंच व्हायला पाहिजे, किंवा मलाच सगळं कळते, दुसऱ्याला काही कळत नाहीये, असं म्हणणं हा एक प्रकारचा डिसऑर्डर आहे.
कित्येक लोकांच्या घरात असं म्हणणारे तुमचे पार्टनर्स असतील आणि दुसरी व्यक्ती काय काय म्हणतीये मग, नाही, त्यांचा स्वभावच असा आहे, स्वभावाला काही औषध नाहीये, आपण स्वभाव बदलू शकत नाही. ओके, हे गृहस्थांना मी सांगितलं, ओके तुमच्या बायकोचा स्वभाव तुम्ही बदलू शकत नाही, ठीक आहे, हां, because it is too late, पन्नास प्लसच्या आहेत त्या. पण तुमच्या मुलाला तर त्याचा स्वभाव बदलता येतो, तो लहान आहे अजूनही, अठ्ठावीस वर्षाचा आहे आणि त्याला लग्न करायची इच्छा आहे म्हटल्यावर त्यानं तर त्याचा स्वभाव बदलून घ्यायला पाहिजे. एवढं आपण दुसऱ्यावर अवलंबून राहायचं का? आता आई असो, वडील असो, कोणी असो, त्यांना तरी जरा स्ट्रॉंग व्हायला पाहिजे, मग तुमचा प्रॉब्लेम हा सुटणार आहे. आणि मी त्यांना जरासं सांगितलं पण हे फक्त स्वभाव स्वभाव म्हणतो आपण, तो स्वभाव नाही आहे, तर एक प्रकारचं मेंटल डिझॉर्डर आहे. आणि आपण काय करतो, तो स्वभाव स्वभाव म्हणून त्याला आणि खत पाणी घालतो. मग त्या माणसाला वाटते हो आपण वागतो हेच बरोबर आहे, मला कळते सगळं, बाकी कोणालाही कळत नाही. त्यामुळे अशी लोक आपले अवतीभोवती असली तर त्यांना आपण जरासं यंग वयातच बदलायला प्रयत्न करायला पाहिजे आणि बदलू शकतात. मुलांना जरा स्वतःचे निर्णय स्वतः घ्यायला शिकवायला पाहिजे. लहान असलेपासूनही ते प्रत्येक गोष्ट काही लागलं तरी, हो कॉलेजला जाणारे मुलांना पण पेन पेन्सिल वही लागलं तरी आई वडील आणून देणार, हे बरोबर आहे का नाही? त्याचं त्याला जाऊन आणून घेऊन येऊ देत की. लहानपणीपासून आपण त्यांना हे वळण लावायला पाहिजे. त्यांना हवं असलेलं त्यांचे काही निर्णय, योग्य ते निर्णय तेही घ्यायला पाहिजे. नाही ते दुसरेवर अवलंबून राहिलं तर हे आत्ता मी सांगितलेले सारखं होईल. तो मुलगा स्वतःहून काही पाय उचलत नाही आणि आईला कुठलीही मुलगी पसंत पडत नाही. वडील कोणाला मी आता काय सांगू हेत आहे, काय करू, तिचा स्वभावच असा काय, एवढे वर्ष नवऱ्यानं खत पाणी घातलं ते स्वभावाला, ती म्हणेल तसं सगळं चालत आलेलं आहे घरात, त्यामुळे आजही तिला वाटते मी म्हणेल तसंच सगळ्या गोष्टी व्हायला पाहिजे.
त्यामुळे हे स्वभावाचा यंग वयात चालून जाईल, पण लेट एजमध्ये ह्याचा खूप त्रास होणार. का म्हणजे उतार वयात मुलं सुना ते करते असतात, ते करत असतात सगळं. मग आपण नाही, मला असं पाहिजे तसं पाहिजे. यंग वयात नवरा ऐकतो, ठीक आहे, अमुक तिथे जाऊयात, अमुक तिथे, काही आपले मनाप्रमाणे सगळं चालत असते. पण उतार वयात ह्याचा त्रास होऊ शकतो. त्यामुळे आपले मध्ये पण कोणाचे स्वभाव असे असले तर मी म्हणेल तीच पूर्व दिशा, मी म्हणेल तच खरं, असं असलं तर मला वाटते आपण जरासा आपला स्वभाव बदलायला शिकायला पाहिजे. आपल्याला आयुष्यात आनंदी राहायचं आहे, सुखी राहायचं आहे आणि समाधानी राहायचं आहे, इवन उतार वयात. आणि आता गरज कोणाला असते? दोघांनाही गरज आहे, I agree, पण जास्त गरज कोणाला आहे हे पण समजून घ्या. आणि जरा आपला स्वभाव पूर्ण बदलणार नाही, पण थोडा तरी बदलायचा प्रयत्न आपण करूया. अच्छा, तुम्हाला हे बदल काय बोलायचं असलं, सांगायचं असलं तर कमेंट बॉक्समध्ये मला कळवा. अच्छा, have a good day.